एवढे आहोत का का?
कुठं आहेत?
हा.
कुठं आहेत रे? नो ते बिया होत. नमस्कार मित्रांनो, तुमचा सहकारी मित्र Bhumesh आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. नमस्कार मित्रांनो, बॅक कॅमेरानं मी live करतोय. एक मिनटं, डस्ट आहे रे खूप, थोडा डस्ट आहे, मला कॅमेरा साफ करू दे.
एकच केळ बहुत भारी झालं. एकच केळ.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र Bhumesh आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शेतावरती आलो होतो आणि हे केळीचं झाड आहे, बाग आहे छोटंसं. हे तुषार आहे, केळं खात आहे, केळं खात आहे.
आम्ही केळं खात आहोत.
केळीचं केळ कशी वाटली?
छान.
आणि मित्रांनो आपण
हे घरच्या झाडाचं केळ आहे.
हां मित्रांनो, केळं आपण लई खातो, ठीक आहे. आपल्या एखाद्या पाहुण्या आपल्याकडं कोणाकडे जायचं असलं किंवा पाहुणा आपल्याकडे येणार असला, जनरली हा एक खाऊ आहे, ठीक आहे. हा केळंच घेऊन जातात जनरली लोक. पण आपल्या शेतातलं, आपल्या जे उगवलेलं किंवा आपण स्वतः उगवलेलं घरचं केळ जे असते ते खाण्यात काहीसा आनंद गजब असतो, ठीक आहे. त्यातल्या त्यात झाडाला पिकलेलं केळ गजब खाण्यात, बरोबर आहे ना.
सही आहे.
हे 3-4 केळं भेटले पिकलेले, परत लागले ते काय हा एक गड आहे, ठीक आहे.
भरपूर घडे आहेत तसे,
तसे तिकडे 2-4 आहेत पुन्हा, पण बढिया आहेत, ठीक आहे.
पण छान मस्त स्वादिष्ट वाटला.
परत एक तिकडे पडून आहे, त्याला कदाचित आता घेऊन जाऊ आम्ही, ठीक आहे. आणि आता खायला बसलो तर म्हणलं थोडक्यात तुमच्याशी गप्पा करावा, नाही ना. तुझ्याकडं live दिसतंय का? एक मिनटं मला जरा सेट करू दे, कॅमेरा सेट करू दे. तुझ्याकडं कर बरं, आलं का तुझ्याकडं? दिसणार नाही. अरे बाबू, यूट्यूबवर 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 live आपण. एक मिनिट, दाखव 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 दाखव, तिथं नाही दिसणार तुला. मित्रांनो, आपण राहतो, आपलं शेत आहे भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यामध्ये. कदाचित तुम्ही आले असाल इकडे तर पाहिले असाल, तुम्हाला यायचं असेल तुम्ही येऊ शकता. आणि मी राहतो यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यात, ठीक आहे. मला फक्त दिसतात ना ते? आता काय दिसतात का पण?
साऊंड नाही येत.
साऊंड येत आहे ना तो, ते रिव्हर्स साऊंड जाते ना तिकडे, आवाज रिव्हर्स जाते. हा, साऊंड येत आहे ना तो, ते रिव्हर्स साऊंड. क्लिअरिटी तेवढी खास असं काही वाटत नाही. हां, त्या केळं खायसाठी बसलो होतो. ठीक आहे, तुम्ही कदाचित खाल्ले असाल तर सांगा. आता सध्या लावला आहे शेतात मका आणि धान. साईज बराच चांगला आहे.
चांगलं आहे ना.
मित्रांनो, केळ खाण्याचा फायदा असा, हे जर का केळ तुम्ही सकाळी खात असाल, म्हणजे आपण जेव्हा झोपून उठतो तर बऱ्याच लोकांचा एक प्रॉब्लेम असतो की बा त्याचा पोट साफ होत नाही किंवा सकाळी जे आपलं दैनंदिन काम आहेत किंवा सकाळचं जे दैनंदिन आहे, आपली दैनंदिनी आहे, त्याच्यामध्ये बराचसा व्यत्यय येते, कारण की सकाळी पोट साफ होत नाही, संडास होत नाही. अशा वेळेला केळ हा एक उत्तम पर्याय आहे. आणखी काही आपल्याकडे पर्याय आहेत, आपण याच्यावरती व्हिडिओसुद्धा बनवले आहेत, तेव्हा तुम्ही जाऊन पाहू शकता. पण हा सुद्धा एक काम चांगला पर्याय आहे, एकदम बेस्ट आहे. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या काय करा की ग्लासभर पाणी प्यायचं असेल ते पिऊन घ्या. पाणी पिल्यानंतर एक 10 मिनिटाच्या अंतरानं तुम्ही केळ खा, ठीक आहे. एक केळ खा, दोन केळ खा, चालेल, ठीक आहे. खूप जास्त केळ नका खाऊ, पोट भरण्यासारखं. तुम्ही 2 किंवा 1 किंवा 2 जरी केळ खाल्ले, तुमचं पोट साफ होण्याची जी प्रक्रिया आहे 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला त्याचा एक वेगळाच रिझल्ट आणि वेगळाच अनुभव भेटेल, ठीक आहे. त्यासाठी पुन्हा आणखी बरेचसे काही उपाय आहेत. आपण तुम्हाला सीताफळाचा पान जे आहे ते सांगितलेलं आहे, आंब्याचं पान सांगितलं आहे, लिंबूचं पान सांगितलं आहे. काही लोकांचं परत आपण त्याला काय बोलतोय, सकाळी उठल्यानंतर जो थंड पाणी असते तांब्याच्या झारीतलं, ते पण आपण सांगितलेलं आहे. असे बरेचसे उपाय आहेत असो ते, पण हा एक उत्तम पर्याय आहे. दुसरी गोष्ट, जे एक्सरसाइज करतात किंवा वर्कआउट करतात सकाळी सकाळी, त्यांच्यासाठी बेस्ट आहे, बेस्ट. तुम्ही सकाळी पहिल्यांदा हिम्मतराव पाटील, <laughs> अरे भाऊ, काय टाइमपास करतो आहे, कामाचे बोल ना. हिम्मतराव पाटील भाऊ, अगदी बरोबर आहे. विषय म्हणजे काय, आम्ही शेतामध्ये आलो होतो आणि केळं खायसाठी लागलो. केळं म्हणजे इथं गड दिसले आणि म्हणलं थोडक्यात गप्पा म्हणा किंवा बोलावं आपल्याशी. तुम्हाला काय विचारायचं असेल, म्हणजे एकंदरीत शासनाच्या ज्या काही योजना असतील त्याच्याबद्दल विचारायचं असेल किंवा शेती संबंधात असेल किंवा एखादं कुठलं आरोग्यासंदर्भात आपण आयुर्वेदिकवरती पण आपण बऱ्यापैकी गाईड करतो, ते विचारायचं असेल तुम्ही निश्चित विचारू शकता. कामाचं बोलणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ह्या धावपळीच्या जीवनामध्ये कामाचं बोलणं महत्त्वाचं आहे, नाही का? तर त्यासाठी तुम्ही विचारू शकता काय पाहिजे तुम्हाला, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आणि आता जो आर्थिक बजेट सादर झाला त्याच्यावरती आपण स्पेशल व्हिडिओ बनवू, त्याच्यात विषयच नाही. तुम्ही गेले पडून मला माहिती आहे.
कुठून होते ते?
इथं समजतं.
कुठून होते?
हं?
कुठं होते?
हा?
उभे.
हं?
उभे कुठून होते म्हटलं?
कोण? नाही नाही, अरे भाऊ टाइमपास काऊन करतो आहेस, कामाचं बोल. चलो जाऊ.
हं.